त्याच्यावरती गुन्हा दाखल केला, परंतु पुढे काही ॲक्शन झालेली नाही. अशा परिस्थितीमध्ये जर आम्हाला धमकावलं जात असेल, त्याच्यावर पोलिसांकडून ॲक्शन घेतली जात नसेल, तर कदाचित.
स्पेसिफिक केस आहे, त्याच्याबद्दल जर तुम्ही मला डिटेल दिली तर मी त्याचा पाठपुरावा करतो, काय कारवाई झाली आहे.
Yes sir, yes.
महत्वाचा विषय असा आहे की आपल्या जालना शहरामध्ये डीजेच्या मोठ्या मोठ्या गाड्या आहेत आणि पोलिसां अधिकाऱ्यांसमोरून त्या वाजत जातात, काही कारवाई होत नाही. सगळ्या सगळ्या गाड्या जप्त केल्या पाहिजेत त्या.
नॉईज पोल्युशनचे त्याच्यामध्ये दो भाग आहे.
जहागीरदार साहेब, एक प्रश्नाचं उत्तर होऊ द्या ना, म्हणजे आपल्याला पुढच्या प्रश्न घेता येतील.
एक एक सेकंड, एक तर आपण थोडासा इलेक्शनपर्यंत लिमिटेड करू. दुसरं, तुमचे प्रश्नाचे उत्तर मी देतो. जो तुम्ही बस स्थानकचा सांगत आहे, माझ्या माहितीप्रमाणे ज्याच्यामध्ये गुन्हा पण दाखल झाला आहे, अटक पण झालेले आहे लोक.
Yes
त्याच्यानंतर त्याच आरोपीवर माझी माहितीप्रमाणे अजून एक गुन्हा पण दाखल झाला आहे आणि त्याच्यावर अजून जर काही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन बसू शकेल तर ते पण केला जाईल. तुमच्या स्पेसिफिक जो केस आहे तुम्ही म्हणत आहे त्याच्याबद्दल जर तुम्ही मला FIR number आणि डिटेल शेअर केली तर त्याचा मी पाठपुरावा करतो. डीजेचा जो विषय आहे नॉईज पोल्युशनचा, आता आचारसंहितामध्ये त्याचं अजून महत्त्व वाढून जातो. नॉईज पोल्युशनचे कायदे आपले क्लिअर आहे. नॉईज पोल्युशनचा खटला फाडला जातो आणि तो स्टेट पोल्युशन कंट्रोल बोर्डकडे जातो आणि ते कारवाई केलीच पाहिजे. जर कुठे दुर्लक्ष आहे तर त्याच्याबद्दल तशी सूचना दिली जाईल. आणि तसेच जर गाडी कोणी मॉडिफाय केली आहे तर त्याची पॉवर RTO साहेबाला असते मॉडिफाईड गाडीवर फाईन मारणे किंवा जप्त करण्याची. आणि ते पण खासकर आत्ता या आचारसंहितामध्ये एनिवेज पण असतो ना, आचारसंहिता अजून जास्त ताकदीने, स्पेशली जर रात्री 10 वगैरे नंतर कोणी करते तर त्याच्यामध्ये पोलिसाला कारवाई करण्यासाठी सूचना देण्यात आलेली आहे.
जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने किती पोलिसांचा जो आहे तो बंदोबस्त असणार आहे?
नाही, आम्ही असा आकडा देण्याचा हे गोपनीय भाग असतो, पण आमची मिनिमम आम्ही 80% स्ट्रेंथ लावतो. तो जो बेसिक ऑफिस कामकाज, स्टेशन डायरी वगैरे पोलीस स्टेशन असतो त्याला सोडून, तसेच ऑलरेडी CRPF आहेच जिल्ह्यामध्ये, तुम्हाला माहीतच आहे. आणि अजून पण आम्ही मागणी केलेली आहे स्टेटकडून फोर्ससाठी.
SP साहेब, आमदार नारायण कुचे यांच्या सांगण्यावरून चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या इन्चार्जनं काही मुलांना पोक्सोसारख्या गंभीर गुन्ह्यात अडकवल्याचा आरोप होतोय. ते लोक तिकडे आले होते, तुम्हाला येऊन भेटले. या प्रकरणात काय कारवाई केली आहे?
हे काही ॲक्च्युली इलेक्शन रिलेटेड प्रश्न नाही आहे, पण जर कोणाची काही अडचण आहे ते लेखी मांडू शकतात, त्याप्रमाणे चौकशी केली जाईल.
नाही सर, त्यांनी लेखी निवेदन दिलेत आपल्याला.
तर साहेब, निवेदन दिलं आहे तर एक केसच्या इन्व्हेस्टिगेशनसाठी 3 महिन्याचा टाईम असतो पोलिसाकडे. ऑलराईट, कोणाचं निवेदन आहे याचा अर्थ हा नाही आहे की त्याच दिवशी त्याच्यावर होईल. त्याप्रमाणे लेखी निवेदनावर लेखी आदेश ऑब्व्हियसली दिलेले आले आहे आणि त्याप्रमाणे त्यांना अधिकार आहे. फक्त पोलिसाची अथॉरिटी नसते. जर पोलीस स्टेशनवर त्याची कंप्लेन आहे, SP एक आहे, त्यांची त्यांनी वापर केला आहे, SPने आदेश दिला आहे, कोर्ट पण आहे त्याच्याकडे, कोर्टाला पण जर त्यांना वाटतं तर जाऊ शकतात.
प्रत्येक केसमध्ये प्रत्येक व्यक्ती बोलतो की मला चुकीचा गुंतवलेला आहे. पोलिसाचा केस दाखल, FIR दाखल करणार पोलिसाला बंधनकारक असतो. त्याच्यानंतर चार्जशीट होणार की फायनल होणार ते तपासानंतरचा भाग असतो.
हो सर, हे खरं आहे, परंतु त्यांना CCTV footage सुद्धा जारी केले की त्यावेळेस तो तिथे नव्हता, तरी पोलिसांनी शहानिशा सुद्धा केली नाही त्या प्रकरणात.
आपला प्रश्नाचा उत्तर मी दिला आहे. आता त्याचा फॉलोअप प्रश्नाचा काय अर्थ नाही आहे. ठीक आहे साहेब, एक मुद्द्यासाठी नाही, इलेक्शनसाठी आहे.
मतदार याद्यांमध्ये अनेकांचे नावं नाहीत, अर्ज भरून सुद्धा पावत्या आहेत त्यांच्याकडे. मग त्यांना मतदानाच्या वेळेला कसं आपण हे करू शकतो?
नाही, आपला बरेच आपण ड्राईव्ह घेतले होते. फॉर्म 6 जर एखाद्याचा रिजेक्ट झाला असेल तर त्याच्यानंतर आपलं स्थिर पथक त्याच्यामध्ये असणार आहे. फ्लाईंग स्क्वॉड जे आहे ते आपण अनाऊन्समेंट ऑफ इलेक्शन म्हणजे 16 तारखेला निवडणूक आयोगाने प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्याच्यानंतर त्वरित आपण हे फ्लाईंग स्क्वॉड फिरते पथक हे ॲक्टिवेट केलेले आहेत आणि आज रोजी 18 फ्लाईंग स्क्वॉड आपले ॲक्टिवेट आहेत. 18 याचा अर्थ असा की 18 हे round the clock team available असणार. 18 × 3 अशा शिफ्टमध्ये, तर 18 × 3 54 नंबर ऑफ टीम्स असणार. पण आपला एका पॉईंटला अशा 18 टीम तुम्हाला राऊंड the clock अशा अवेलेबल असणार. व्हिडिओ सर्वेलन्स टीम जे आहे तर जे <clears throat> आता परवानगी आपल्याकडे सभेसाठी वगैरे येतील तर त्या अशा 21 टीम आपण ॲक्टिवेट केलेल्या आहे. आणि व्हिडिओ सर्वेलन्स टीम हे चित्रीकरण करतं. व्हिडिओ व्ह्युइंग टीम जी आहे तर ती इथे बसून त्याच्यानुसार एक्सपेंडिचर आणि त्यामध्ये बोललेले जे कंटेंट आहे तर ते व्हिडिओ व्ह्युइंग टीम अशा आपण 6 गठीत केलेल्या आहेत. अकाउंटिंग टीम ॲक्टिवेट केलेले आहेत 5, प्रत्येक विधानसभेला एक, अशा पद्धतीने एक accounting team <clears throat> video viewing team बघितल्यानंतर अकाउंटिंग टीम त्याचा खर्चाचा लेखाजोखा तयार करते. आणि AEO जे आहेत म्हणजे असिस्टंट एक्सपेंडिचर ऑब्झर्वर, आता एक्सपेंडिचर ऑब्झर्वरची सर्वप्रथम नियुक्ती होते आणि असिस्टंट एक्सपेंडिचर ऑब्झर्वर आल्यानंतर त्यांना सहाय्यकारी म्हणून AEO अशी आपण नियुक्ती त्या पद्धतीनं केलेली आहे. एकंदरीत जर आपण जे इलेक्शन कमिशनचे गाईडलाईन आहेत तर त्यामध्ये मॉडेल कोड ऑफ कंडक्ट लागल्यानंतर 24 तासाच्या आतमध्ये शासकीय मालमत्तेवरील गव्हर्नमेंट ऑफिसेस, त्यानंतर पब्लिक प्लेसेस 48 तास आणि प्रायव्हेट प्लेसेसला 72 तास अशा पद्धतीनं जे <clears throat> posters असतील, बॅनर्स असतील तर ते काढण्याची सूचना होत्या. जर 24 तासामध्ये शासकीय मालमत्तावरील काढलेले जर एकूण संख्या बघितली तर 5014 इतक्या ठिकाणी कारवाई होऊन ते काढलेलं आहे. 48 तासामध्ये 4670 म्हणजे 4670 ठिकाणी आणि 72 तासाच्या खाजगी मालमत्तेवरील जे <clears throat> आहेत तर ते 3488 इतक्या पद्धतीचं बॅनर, राजकीय पक्षाचे ध्वज असतील, होर्डिंग, भिंतीपत्रके, वॉल रायटिंग अशा पद्धतीनं ते काढण्यात आलेलं आहे. <clears throat>
विशेष लक्ष आम्ही देतो. तसेच जो काही फरारी आरोपी आहे किंवा पाहिजे आरोपी आहे किंवा नॉन बेलेबल वॉरंट्स, वेलेबल वॉरंट्स बरेच वेळा एक्झिक्यूट होत नाही, त्याच्यावर जास्त बळ या पिरियडमध्ये आता आम्ही दिलेला आहे. तसेच जर आपण बघितला तर जर दारूबंदी बघितली तर या वर्षी आतापर्यंत 41 लाखाचा मुद्देमाल 85 केसेसमध्ये आतापर्यंत पोलिसांनी जप्त केलेला आहे आणि ती कारवाई आता अजून डेली स्वरूपात अजून मॉडेल कोड लागू झाल्यानंतर वाढलेली आहे. मॉडेल कोड लागू मागच्या 3 दिवसामध्ये याच्यामध्ये 36 केसेस करण्यात आलेले आहे. तर ही कारवाई पण वाढवण्यात आलेली आहे. तसेच शस्त्र परवानाधारक कलेक्टर साहेबांनी ऑलरेडी तुम्हाला फिगर सांगितलेला आहे आणि त्याच्या अतिरिक्त इलिगल वेपनवर ऑलरेडी आपण एक मोहीम लावलेली आहे आणि जानेवारी फेब्रुवारीमध्ये त्याच्यामध्ये चांगला यश आला होता. आता लेटेस्टमध्ये पण आपल्याला एक ठिकाणी स्वॉर्ड, एक धारदार तलवार सापडली आहे, पण अजून देशी कट्टे आणि त्याच्यावर मोहीम अजून जोराने आम्ही आता प्रयत्न त्याच्यामध्ये करत आहोत. जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी FST SSTमध्ये पोलिसाचा सहभाग असणारच आहे. सोबतच जिल्ह्याचे जो इंटर डिस्ट्रिक्ट पॉईंट्स आहे त्यांना पण सील करण्याची कारवाई झालेली आहे. प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन एक महत्त्वाचा पॉईंट असतो, पण त्यामध्ये मोठ्या प्रमाणात 107, 110 असो जो माननीय तहसीलदार साहेब किंवा LCB PIकडे असते. तसेच जो यावर्षी एक मोकाप्रमाणे पण कारवाई करण्यात आली आहे, 4 MPDA प्रमाणे करण्यात आलेली आहे आणि 55, 56 प्रमाणे पण कारवाईमध्ये वाढ करण्यात आली आहे. काही प्रस्ताव मंजूर पण झाले आहे. आता लेटेस्टमध्ये 55मध्ये 5 आरोपीला माझ्या ऑर्डरनी ते झाले होते आणि आता बरेच प्रस्ताव इन पाईपलाईन आहे. जो लोक इलेक्शन प्रोसेसला बाधा घालण्याची काही प्रयत्न करू शकतात त्या सर्वांची यादी करून त्याच्यावर रीतसर पद्धतीने आणि प्लॅनिंग नियोजननिहाय पद्धतीने सगळा प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आम्ही करत आहोत.